कोणतीही निवडणूक म्हटली की Kankavli नेहमीच संवेदनशील मानली जाते. प्रत्यक्ष तसं नसलं तरी जगाचा एक असा अनुभव आहे की कणकवलीत निवडणूक म्हणजे Kankavli संवेदनशील आणि बरंच काहीतरी माल मसाला मिळणार, परंतु वस्तुस्थिती अशी नसते. गेल्या 20 वर्षाच्या अनुभवातनं सगळ्याच निवडणुकांप्रमाणे नगरपंचायतीची निवडणूकही चुरशीची आणि तेवढीच उत्कंठावर्धक असते. नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर पहिली 2 वर्ष नगरपंचायतीवर प्रशासक होता. त्यानंतर पहिल्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर हे थेट जनतेतून निवडून आलेले पहिले नगराध्यक्ष झाले. त्यांचा 5 वर्षाचा कालावधी झाला आणि त्यानंतर गेल्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये 6 वेगवेगळे नगराध्यक्ष त्या खुर्चीत बसून गेले. प्रत्येकाने आपापल्या परीनं गावाच्या सुधारणेसाठी चांगल्या प्रकारे योगदान दिलं, परंतु शेवटी निवडणुकीमध्ये जनतेच्या मनात जो काही कौल आहे हा कौल फार महत्त्वाचा असतो आणि तो कौल जर विचारात घ्यायचा असला आपल्याला तर इतर कशाहीपेक्षा सध्याची राजकीय परिस्थिती जी आहे त्याचा प्रामुख्याने विचार करावा लागेल. मागची निवडणूक झाली त्यावेळी समीर नलावडे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते आणि भाजपच्या कमळ निशाणीवर संदेश पारकरनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. 34 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्या निवडणुकीच्या वेळेला ज्या काही खेळी संदेश पारकरांकडनं केल्या गेल्या, ज्या त्यांना फायदेशीर ठरतील असं त्यांचा अंदाज होता, परंतु त्या तशा न ठरता त्या त्यांना नुकसानकारक ठरल्या आणि त्यांचा 34 मतांनी पराभव झाला होता. गेल्या 7 ते 7.5 वर्षाच्या कालावधीमध्ये वेगळ्या पद्धतीनं त्यांनी आपली बांधणी केलेली आहे, परंतु आता त्यांचा पक्षही बदललेला आहे. आत्ताच्या निवडणुकीमध्ये राज्यपातळीवर जे सगळे पक्ष ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे युतीमध्ये किंवा महायुतीमध्ये भाजप, शिंदे सेना आणि रामदास आठवले गट वगैरे अशा प्रकारचे किंवा इतर काही अपक्ष आणि विरुद्ध शिवसेना, उबाठा गट, काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्यांचा विचार करता मतविभागणी होताना जे उमेदवार प्रत्येक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी असू द्या किंवा नगरसेवक पदासाठी असू द्या, त्या त्या पातळीवर इच्छुकांची प्रचंड भाऊगर्दी असल्यामुळे बंडखोरी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बऱ्यापैकी मतदार जो आहे हा आपल्या संपर्कात कोण आहे, आपला शब्द कोण ऐकेल, आपली कामं कोण करेल किंवा ज्याचा आत्तापर्यंतचा कारभार चोख कसा झालेला आहे याचा विचार करूनच मतदान करणार आहे. परंतु हे जे इच्छुक लोक आहेत, हे इच्छुक लोक किती काड्या करतील, किती खाटा घालण्याचा प्रयत्न करतील, कारण काय प्रत्येकाला अपेक्षा आहे मला तिकीट मिळालं पाहिजे. परंतु नगरपंचायतीमध्ये 17 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष एवढ्यांनाच निवडून द्यायचं आहे. आणि आघाडीमधले 3 घटक पक्ष, त्यामध्ये आता वाढलेला मनसेचा जरी जोर कणकवलीमध्ये तसा विशेष नसला तरीही तो एक घटक आहे, आणि युतीमधले 3 घटक पक्ष, या 6 घटक पक्षांकडनं प्रत्येक पदासाठी 6-6 इच्छुक उमेदवार जर धरले तर ही निवडणूक फारच उत्कंठावर्धक आणि अटीतटीची होणार आहे. गेल्या काही कालावधीमध्ये म्हणजे आपण जर पाहिलं तर सुरुवातीचा नगराध्यक्षांचा काल 5 वर्षाचा गेला तर त्यामध्ये एवढं राजकारण नव्हतं, परंतु त्यानंतर प्रत्येक बाबीमध्ये राजकारणच झालेलं आहे. आत्ताच्या घडीला भाजपची परिस्थिती या ठिकाणी पुष्कळच स्ट्रॉंग वाटत असली तरी त्यांनाही अंतर्गत बंडखोरीनं ग्रासलं जाण्याची शक्यता आहे. वरवर प्रत्येकजण मी भाजपशी संबंधित आहे, मी अमुक नेत्यांशी संबंधित आहे, मलाच तिकीट मिळणार आहे, मलाच पाठिंबा आहे असं जरी असलं तरी त्यांच्या काही गोष्टी ज्या आहेत ज्या त्यांच्या वरिष्ठांना आणि निवड मंडळाला खटकणाऱ्या आहेत, त्यामुळे काही जणांचा पत्ता तिकिटातच कट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तिथं सर्वात जास्त इच्छुक असल्यामुळे सर्वात जास्त बंडखोरी होण्याचा प्रकार तिथं होईल. मध्यंतरी शहर विकास आघाडी अशी स्थापन करून भाजपला शह देण्यासाठी प्रयत्न करावा अशी एक टूम निघालेली होती. या टूममध्ये राजन तेलींच्या पुढाकाराने किंवा सतीश सावंतांच्या पुढाकाराने, म्हणजे राजन तेली हल्लीच उबाठा शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, सतीश सावंत मूळपासूनच तिथे आहेत, यांच्या पुढाकाराने आणि अदृश्य शक्तीच्या माध्यमातून शिंदे सेना अधिक भाजप, सॉरी, शिंदे सेना अधिक उबाठा सेना अधिक राष्ट्रवादी अजित पवार अधिक काँग्रेस अशा प्रकारे एक वेगळी शहर आघाडी, म्हणजे त्याला कुठल्याही पक्षाचं नाव न देता शहर आघाडी या नावाखाली निवडणूक लढवायची असा एक विचार पुढे आलेला होता, तो अद्यापही आहे. त्यामुळे कुठच्याही पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारच अद्याप जाहीर झालेला नाही किंवा तो चर्चेत आलेला नाही. वरवर पाहता संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशी नगराध्यक्षपदाची लढत होईल अशी शक्यता जरी गृहीत धरली तरी नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण OBCसाठी राखीव असल्यामुळे आणि गेली कित्येक वर्षे गणेश उर्फ बंडू हरणे यांनी नगरपंचायतीमध्ये अभ्यासपूर्ण कारभार केलेला असल्यामुळे त्यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. आणि तसं झालं तर भाकरी परतवणे हा एक प्रकार जो राजकारणात असतो त्याचा फायदा भाजप घेऊ पाहतोय काय याचाही विचार मतदारांना करावा लागेल. अर्थात कोणीही मतदार आपलं मत टाकताना त्याचा गेल्या 5 ते 7 वर्षाचा जो काय अनुभव आहे नगरपंचायतीचा त्याचा विचार करूनच मतदान करणार आहे. वरवर सगळेच राजकीय इच्छुक नेते मतदारांशी सलोख्याचा संबंध गेल्या काही दिवस साधण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यांचं हे वरवरचं वाटणं किती टिकेल हे मतदानानंतरच कळणार आहे. मतदानाच्या मध्ये प्रचंड प्रमाणावर पैशाची उलाढाल होते, ती कुठेही नोंद नसते, परंतु ही उलाढाल होते आणि त्यामुळे कुठच्याही निवडणुकीप्रमाणे नगरपंचायतीचीही निवडणूक आर्थिकदृष्ट्या फार गंभीर झालेली आहे. या आर्थिक सक्षमतेमध्ये किती उमेदवार टिकतील आणि येतील याचाही विचार सर्व पक्षांना करायला लागणार आहे. पक्षांकडनं जर त्यांना फंडिंग झालं तरच काही उमेदवार जे लायक आहेत परंतु आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर ही निवडणूक तशी सहज आणि सोपी राहिलेली नाही. शहराच्या काही भागामध्ये भाजपचं प्राबल्य असलं तरी बऱ्याचशा भागामध्ये उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जाळंही पसरलेलं आहे. या मताशी प्रस्थापित राजकारणी विरोध दाखवतील, परंतु गेल्या 4-5 महिन्यामधल्या ज्या काही सामाजिक आणि राजकीय घटना गावात नगरपंचायतीच्या हद्दीत घडलेल्या आहेत त्याचाही मोठ्या प्रमाणावर मतदानावर परिणाम होणार आहे. आर्थिकदृष्ट्या समाज सक्षम करण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या तो घाट्यात जाऊ नये म्हणून ज्या काही गोष्टी केल्या गेल्या आहेत जनतेला त्या पसंत नाहीत, कारण पर्याय त्याच्यासाठी उपलब्ध झालेले नाहीत किंवा पूर्वी केले गेले नाहीत. आणि या सगळ्याचा आर्थिकदृष्ट्या जनतेला जो त्रास भोगावा लागतो आहे तो या मतदानामधून कुठेतरी प्रतिबिंबित होणार आहे. व्यापारी वर्गाच्याही समस्या आहेत, व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणावर आहे आणि व्यापारी वर्गाच्या समस्या पाहू पाहू म्हणून पाहिल्याच गेलेल्या नाही आहेत. त्याच्यासाठी प्रशासन जे राबवायला पाहिजे ते शासनामार्फत वेळोवेळी विनंत्या करूनही राबवलं गेलेलं नाही आहे. मोठ्या प्रमाणावर व्यापारी वर्ग आहे आणि व्यापारी वर्गाशी बांधिलकी असलेला मोठ्या प्रमाणावरचा मतदार वर्ग आहे. व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणात यामध्ये बदल घडवू शकतो. या अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे संपूर्णपणे जर विचार केला तर नगरपंचायत कणकवलीची निवडणूक मागच्या निवडणुकांइतकी साधी सोपी राहिलेली नाही. वन वे किंवा टू वे अशी नसेल, ती बहुविध मार्गाने लढण्याची असेल आणि बहुविध मार्गाने लढताना त्याच्यामध्ये संघटनात्मकदृष्ट्या बळ किती आहे, संघटनात्मक बेदली किती आहे, कार्यकर्ते किती प्रामाणिकपणे काम करतायत, इच्छुक त्यांना साथ देत आहेत की नाही, ज्यांचे पत्ते कटलेले आहेत असे इच्छुक त्यांना साथ देत आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच या निवडणुकीकडे बघायला लागेल.